नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण रोज नऊ दिवसात वेगवेगळ्या देवींची सेवा पूजा करतो आणि नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवसाचं खूप एक विशिष्ट महत्त्व आहे. तर नवरात्रीची अष्टमी तिथीला पण खूप महत्त्व आहे. आपल्याला देवीची विशेष कृपा प्राप्त करायची असेल तर आपण अष्टमीच्या दिवशी काय करावे, त्यामुळे देवीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल आणि आपल्या आयुष्यात देवीचा आशीर्वाद असेल तर आपल्याला कशाचीच कमतरता भासणार नाही. त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. नवरात्रीत अष्टमीच्या तिथीला दुर्गा मातेचं सर्वात शांत स्वरूप महागौरीची पूजा करण्याची परंपरा आहे. देवीचं हे रूप प्रत्येक भक्ताच्या इच्छा पूर्ण करतो आणि त्यांना सर्व त्रासांपासून मुक्ती देते. म्हणूनच नवरात्रीच्या आठव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. तिच्या भक्तांसाठी ती अन्नपूर्णाचं रूप आहे. देवी संपत्ती आणि सुख समृद्धी शांतीची प्रमुख देवता आहे. जर या दिवशी देवीची विशेष कृपा प्राप्त करायची असेल तर काही गोष्टी आहेत ज्या या दिवशी केल्या पाहिजे. यामुळे देवीचा आशीर्वाद तर मिळतोच, पण आयुष्यात कधीच कशाचीच कमतरता भासत नाही. तर जाणून घेऊया की अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीला गंगाजलाने स्नान करावे, कारण गंगेमध्ये स्नान केल्याने देवीला गौर रंग प्राप्त झाला होता. कठोर तपश्चर्येनंतर जेव्हा भगवान शिव माता पार्वतीवर प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी तिला गंगेत स्नान करण्यास सांगितले. देवीने गंगेत आंघोळ करताच तिचं एक रूप काळ्या रंगाने प्रगट झाले, ज्याला कौशिकी आणि दुसऱ्या स्वरूपाला महागौरी असे म्हटले गेले. म्हणूनच या तिथीला देवी दुर्गेला गंगाजलाने स्नान करणे सर्वोत्तम मानले जाते. असे केल्याने दुर्गा मातेची विशेष कृपा भक्तावर प्राप्त होते. अष्टमी तिथीला कन्यापूजन करणे विशेषतः फलदायी मानले जाते. असे मानले जाते की घरात फक्त देवी मुलीच्या रूपात येते, म्हणून भक्तिभावाने त्यांची सेवा केली पाहिजे आणि शिरा, हरभऱ्याची भाजी, पुरी किंवा पुरणपोळी, खीर अर्पण करावी. असे म्हटले जाते की कन्या पूजेशिवाय दुर्गा पूजा अपूर्ण मानली जाते. या परंपरेला कुमारिका पूजा असेही म्हटले जाते. असे मानले जाते की मुलीची पूजा केल्याने आई तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि ऐश्वर प्राप्त करते. अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीला सौभाग्याच्या भेटवस्तू पण अर्पण कराव्यात. नंतर त्या भेटवस्तू आपण सौभाग्यवती स्त्रीला द्याव्या.
असे मानले जाते की जो कोणी नवरात्रीच्या अष्टमीच्या तिथीला देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करतो तिच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येते आणि त्या स्त्रीला अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. दुसरीकडे जर एखादी महिला सौभाग्याची भेट देत असेल तर त्या महिलेनेही सोळा शृंगार केल्यानंतरच या वस्तू देवीला भेट म्हणून द्याव्यात. जर तुम्ही नवरात्री दरम्यान दुर्गा सप्तशतीचे पाठ करत करू शकत नसाल तर अष्टमीच्या तिथीला दुर्गा सप्तशतीचे सर्वोत्तम पाठ वाचणे खूप फायदेशीर मानले जाते. दुर्गा सप्तशतीचे हे पाठ देवी महासरस्वतीचे असल्याचे मानले जाते. यामध्ये महासरस्वतीची स्तुती नवव्या अध्यायामध्ये वर्णन करण्यात आली आहे, जी महाकाली आणि महालक्ष्मीपेक्षा अधिक सिद्ध करते. असे मानले जाते की दुर्गा सप्तशतीच्या आठ पाठाच्या आठव्या दिवशी या पाठाचे पठण केल्याने अन्न, संपत्ती, कीर्ती इत्यादी मिळतात आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. अष्टमीच्या दिवशी माता दुर्गाला मिठाई अर्पण करून गरिबांमध्ये वाटली पाहिजे. असे केल्याने देवीची अमर्यादित कृपा असते आणि जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. देवी नेहमी त्या गोष्टींमध्येच आनंदी असते ज्या समान प्रमाणात वाटल्या जातात. म्हणूनच प्रत्येक ठिकाणी देवीचा प्रसाद मिळावा म्हणून देवीचे भंडारे सर्वत्र होतात. जर तुम्हाला नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करता येत नसेल तर अष्टमी तिथीला नक्की उपवास करावा. पहिल्या आणि आठव्या दिवशी उपवास केल्याने संपूर्ण नऊ दिवस उपवास केल्याचे फळ आपल्याला मिळते. शक्य असल्यास अष्टमी तिथीच्या रात्री आईचे जागरणही करावे आणि त्याच वेळी दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. असे केल्याने नोकरी आणि व्यवसायात प्रगती होते. आर्थिक समस्यांपासून व्यक्तीला स्वातंत्र्य मिळते. तरी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.